सांगली शिक्षण संस्थेच्या मालु इंग्लिश स्कूल माधवनगर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त मातृपूजन सोहळा उत्साहात. आई माझा गुरु, आई कल्पतरू या उक्तीनुसार आपली पहिली गुरु म्हणजे आपली आई. तिच्याविषयी मुलांच्या मनात प्रेम, सन्मान निर्माण करण्यासाठी सांगली शिक्षण संस्थेची शेठ मूलचंद गोपीलाल मालू इंग्लिश स्कूल माधवनगर येथे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून मातृपूजन सोहळा अतिशय आनंदात, उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांच्या सर्व माता पालकांना आमंत्रित केले होते. इयत्ता पाचवी ते दहावीच्या मुलांनी आपल्या आईचे पूजन केले. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथम महर्षी व्यास यांच्या फोटोचे पूजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ साक्षी घाडगे, प्राथमिक प्रमुख सौ मधुरा राजाज्ञा यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी ईशस्तवन, स्वागतगीत सादर केले. त्यासाठी त्यांना वर्गशिक्षक श्री राजेंद्र बडेकर यांचे मार्गदर्शन मिळाले. मुख्याध्यापिका सौ साक्षी घाडगे यांच्या हस्ते सर्व शिक्षकांना गुलाब पुष्प व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगताना मुख्याध्यापिका साक्षी घाडगे यांनी मुलांना आपले प्रथम गुरु आई वडील यांचा मान कसा ठेवावा, तसेच जीवनामध्ये आपली शालामाता व आपले शाळेतील गुरु यांना कधीही विसरू नये असा संदेश दिला. पुढील आयुष्यात कधीही आपणा शाळेतील गुरुजनांचे कायमच मार्गदर्शन नक्की मिळेल याविषयी सांगितले. गुरु व शिष्याच्या नातेसंबंधाविषयी मुलांना अनमोल असे मार्गदर्शन दिले. मातृपूजन सोहळ्यासाठी इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नुसते अभ्यासापुरते शिक्षण देणे महत्त्वाचे नाही, तर मुलांच्या मनामध्ये घरातल्यांविषयी, समाजाविषयी प्रेम, आदर, सन्मान निर्माण करणे हे देखील तितकेच गरजेचे आहे. यासाठी शाळेकडून नेहमीच विविध प्रयत्न केले जातात. या कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभा विभाग प्रमुख सौ मैथिली परांजपे आणि सौ मंजिरी अग्निहोत्री यांनी केले. सांगली शिक्षण संस्थेचे संचालक माननीय श्री अमोल करंदीकर तसेच पर्यवेक्षक माननीय डॉक्टर सुशील कुमार यांचे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य मिळाले.